ही सुगंधी धुंद काया भेट देते तुला.
mavla mi mard gadi ग, हिमतीची हीच घडी ग, दे इशारा इश्क सारा ये ना माझ्या.
नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल RN क्रिएशनच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपण कॅपकट ॲप्लिकेशनवरती ट्रेंडिंग ऑडिओवरती बनवलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितला तरच तुम्हाला समजेल की आपण कशा पद्धतीने व्हिडिओ एडिट केला आहे तो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कॅपकट ॲप्लिकेशनमधून बनवणार आहोत. तर कॅपकट ॲप्लिकेशन तुमच्याजवळ नसेल किंवा तर बिना वॉटरमार्कचा हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला कॅपकट ॲप्लिकेशन मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी लागणारे जे मटेरियल आहे म्हणजेच सॉन्ग आहे, तर ते आपण वेबसाईटवरती दिलेले आहे. तर वेबसाईटवरतून तुम्हाला ते सॉन्ग डाउनलोड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून ते सॉन्ग तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारचे मराठीमधून एडिटिंग शिकवत असतो. तर आपण मित्रांनो जरा हे न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला सुपर VPN application download करावं लागेल. VPN जर तुमच्याजवळ असेल तरच तुम्हाला तो कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ एडिट करता येणार आहे. तर तुम्हाला प्ले स्टोअरवरती सुपर VPN किंवा तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला VPN connect करून घ्यायचं आहे. तर मी VPN सर्वात पहिले कनेक्ट करून घेतो. VPN connect केला तर तुमच्या कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ तुम्हाला एडिट करता येणार आहे. तर मी कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घेतो. मी कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घेतलं आहे. कॅपकट ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला एडिटच्या ऑप्शनवरती येऊन तुम्हाला न्यू प्रोजेक्टवरती यायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इमेज सिलेक्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे ज्या फोटोवरती तुम्ही व्हिडिओ बनवणार आहात तो इमेज तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर ॲडवरती क्लिक करून तुम्हाला तो अशा पद्धतीने ॲड होऊन जाईल. ॲड केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सॉन्ग ॲड करण्यासाठी तुम्हाला मी वेबसाईटवरती एक व्हिडिओ दिलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून सॉन्ग इथे ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला सॉन्ग ॲड करायचं आहे. तर ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक करायचं आहे. एक्स्ट्रॅक्टवरती क्लिक केल्यानंतर जो तुम्हाला मी वेबसाईटवरती व्हिडिओ दिलेला आहे तर तो व्हिडिओ पद्धतीने तुम्हाला इम्पोर्ट होऊन दिसेल. त्यानंतर तुम्हाला त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि त्याची साईज आपल्या सॉन्गपर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, जेवढे सॉन्ग आहे तेवढ्यापर्यंत तुम्हाला हा रेशिओ वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर तर मित्रांनो तुम्हाला रेशिओचं ऑप्शन दिसून जाईल. तर रेशिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि 9:16 हा रेशिओ तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर बरोबर चिन्हावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला हा इमेज आहे तो दोन बोटामध्ये खेचून इमेजवरती क्लिक करायचं आहे. दोन बोटामध्ये खेचून त्याची साईज अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे.
मित्रांनो, एवढी प्रोसेस केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला बीट ॲड करायचे आहे. तर तुम्ही ते सॉन्ग ऐकून बीट ॲड करू शकता किंवा तुम्ही मी जे स्टेप फॉलो करतो त्या पद्धतीने तुम्हाला बीट ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा ह्या 6 सेकंदाच्या पहिल्या बीटवर तुम्हाला अशा पद्धतीने बीट ॲड करायचं आहे. तर ते सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. सॉन्गवरती क्लिक केल्यानंतर बीटचं ऑप्शन दिसून जाईल. तर बीटवरती यायचं आहे आणि ॲड बीट करून घ्यायचं आहे. ॲड बीट केल्यानंतर परत पुढच्या तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही जर तुम्हाला बीट ॲड करण्यास समजत नसेल तर तुम्ही सॉन्ग प्ले करून तुम्ही पण हे बीट ॲड करू शकतात. तर मित्रांनो, त्यानंतर अशा पद्धतीने हा बीट द्यायचा आहे इकडे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सॉन्ग ऐकून बीट द्यायचे आहे. तर मी सॉन्ग ऐकून बीट देतो. तर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीने बीट ॲड करायचे, सॉन्ग प्ले करायचे आहे आणि नंतर बीट ॲड करायचे आहे. अशा पद्धतीने बघू शकता. तर मी सर्व बीट मार्क ॲड करून घेतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने सर्व बीट ॲड केलेले आहेत. तर तुम्हाला पण अशा पद्धतीने बीट ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो, बघू शकता तुम्हाला जर सेकंद बघायचे असेल तर ह्या सेकंदावरती येऊन तुम्ही बीट ॲड करायचे आहेत. तर एवढी प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, तर त्या बीटवर यायचं आहे. बीटवर आल्यानंतर तुम्हाला फोटो आहे, इमेज आहे, तो आपण स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर इथे स्प्लिटचा ऑप्शन दिसून जाईल, त्या स्प्लिट करून घ्यायचं आहे. बीटवर यायचं आहे आणि तेवढा इमेज स्प्लिट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला स्टेप फॉलो करायची आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ एडिट करताना काही पण प्रॉब्लेम येत असेल किंवा अडचण आली तर आपल्या इंस्टाग्राम किंवा टेलिग्रामला तुम्ही मला मेसेज करू शकता, मी तिथे तुम्हाला रिप्लाय देईन. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पटापट मी बीटमार्कवरती इमेज स्प्लिट करून घेतो. तर मित्रांनो, इमेज स्प्लिट करून झाल्यानंतर तर मित्रांनो आपल्याला आता इफेक्ट ॲड करून घ्यायचे. तर स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला नंतर इफेक्टचा ऑप्शन दिसून जाईल. तर तुम्ही इफेक्टवरती यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन तुम्हाला ओपनिंग अँड क्लोजिंग ह्या इफेक्टवरती यायचं आहे. ओपनिंग अँड क्लोजिंग या इफेक्टवरती आल्यानंतर हॅलो ब्लर हा तुम्हाला इफेक्ट दिसून जाईल. तर तो इफेक्ट आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे. तो अप्लाय केल्यानंतर त्याची लेंथ आपण व्हिडिओच्या पहिल्या बिटमार्कपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने वाढवल्यानंतर अशा पद्धतीने मित्रांनो वाढवल्यानंतर थोडंसं जरा पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथून बॉडी इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो, बॉडी इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मी इथे बॉडी इफेक्ट अप्लाय करतो. तर आपण ग्लोईंग लाईन्स हा इफेक्ट ह्या इफेक्टवरती यायचं आहे. ग्लोईंग लाईन्स ह्या इफेक्टवरती येऊन तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला जो इफेक्ट आवडेल तर तो इफेक्ट तुम्ही अप्लाय करू शकता.
तर मी इथे इफेक्ट अप्लाय करतो. इलेक्ट्रिक अँड हा आपण इफेक्ट अप्लाय करणार आहोत. हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर त्याची साईज आपण एवढी साधारणतः एवढीपर्यंत ठेवायची आहे. एवढी प्रोसेस केल्यानंतर मित्रांनो नेक्स्ट बीटवर यायचं आहे. नेक्स्ट फोटोकडे आल्यानंतर आपण दुसऱ्या फोटोला आपण इफेक्ट अप्लाय करणार आहोत. तर मी बॉडी इफेक्टवरती येतो. बॉडी इफेक्टवाले वरती आल्यानंतर तुम्हाला याच्यातला कुठचा पण इफेक्ट तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मी गॅस वेव्ह हा इफेक्ट ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर बरोबर चिन्हावरती क्लिक करून त्याची आपण लेंथ आहे ती दुसऱ्या बीटमार्कपर्यंत अशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे. एवढी प्रोसेस केल्यानंतर परत मी व्हिडिओ इफेक्टवरती येतो. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोकडे यायचं आहे. नेक्स्ट फोटोकडे आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. ट्रेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला इथे सर्च करायचं आहे स्प्लिट सर्च करून घ्यायचं आहे. स्प्लिट सर्च केल्यानंतर तुम्हाला हा स्प्लिट फ्लिकर हा तुम्हाला इफेक्ट दिसून जाईल. तर तो इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा पद्धतीने अप्लाय केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बिटकडे येऊन त्याची साईज आहे ती कमी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने झाल्यानंतर परत तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे स्प्लिटचा ऑप्शन बघायला भेटेल. तर मित्रांनो स्प्लिटच्या ऑप्शनवरती येऊन तुम्हाला इथे मिरर 3 असा तुम्हाला इफेक्ट बघायला भेटेल. तर ॲडजस्टवरती येऊन तुम्हाला त्याचे व्हर्टिकल अशा पद्धतीने तुम्हाला कमी करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने कमी केल्यानंतर त्याला फिल्टर आहे तो म्हणजे जरासा कमी करून घ्यायचा आहे, जास्त पण कमी करू नका, जरासा कमी करून घ्या थोडा. एवढी प्रोसेस केल्यानंतर त्याची पण लेंथ आपण नेक्स्ट बीटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला बॉडी इफेक्टवरती येऊन बॉडी इफेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला ग्लोईंग लाईन्सच्या ऑप्शनवरती येऊन तुम्हाला परत ग्लोईंगचे इफेक्ट आपण अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला जे आवडाल ते इफेक्ट तुम्ही अप्लाय करून घ्या. मी हुरिकेन हा इफेक्ट अप्लाय करून घेतो, त्याची नेक्स्ट पर्यंत अशा पद्धतीने वाढवून घेतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर परत मी बॉडी इफेक्टमध्ये यायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला क्लोनचा इफेक्ट दिसून जाईल. तर तो क्लोनचा इफेक्ट अप्लाय करायचा आहे, त्याचा रेशिओ आपण नेक्स्ट बीटपर्यंत ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे हवे असेल तर ते इफेक्ट तुम्ही अप्लाय करू शकता. तर हा मी इन्व्हॉल्विंग हा इफेक्ट मी अप्लाय करून घेतला आहे. तर मित्रांनो एवढी प्रोसेस झाल्यानंतर आता त्याआधी मित्रांनो आपल्याला ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो तुम्हाला दोन फोटोंच्या मध्ये जो आयकॉन दिसतो त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ट्रान्झॅक्शन अप्लाय करून घ्यायचं आहे. ट्रान्झॅक्शन अप्लायसाठी ट्रान्झॅक्शनमध्ये यायचं आहे. ट्रान्झॅक्शनमध्ये आल्यानंतर मित्रांनो थोडंसं लोड होईल. लोड झाल्यानंतर तुम्हाला इथून मित्रांनो, तुम्हाला इथून शेकचा ऑप्शन दिसून जाईल, तर तो शेक किंवा पुल इनचा ऑप्शन अप्लाय करून घ्या. तर मित्रांनो, मी पुल इनचा इफेक्ट अप्लाय करतो. अशा पद्धतीने पुल इनचा इफेक्ट अप्लाय करतो आणि अप्लाय टू ऑलवरती क्लिक करून घेतो आणि बरोबर चिन्हावरती क्लिक करतो. तर मित्रांनो, आपला पूर्ण व्हिडिओवरती अप्लाय झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला शेअरच्या ऑप्शनवरती यायचं आहे. वरती राईट कॉर्नरला शेअरचं ऑप्शन दिसून जाईल. तिथून शेअरच्या ऑप्शनवरती आल्यानंतर व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा जाणे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण आपण अशाच प्रकारचे मराठीमधून एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.